राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचे आणि कार्यकर्तृत्वाचे पोवाडे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर गायले जातात. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथल्या कुर्मी समाज सामाजिक उत्थान संस्थेच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांची जयंती उत्साहात साजरी झाली. Kolhapur च्या मराठा जागृती मंच पानिपतचे राष्ट्रीय समन्वयक मिलिंद पाटील यांनी या सोहळ्याला प्रमुख निमंत्रित म्हणून उपस्थिती लावली होती.
राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती महाराष्ट्रासह अनेक राज्यात साजरी झाली. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथल्या कुर्मी समाज उत्थान संस्थेच्या वतीनं राजर्षी शाहूंचा जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात उत्तर प्रदेशच्या विविध मान्यवरांनी उपस्थिती लावत शाहूरायांना अभिवादन केलं. Kolhapur चे मराठा जागृती मंचचे मिलिंद पाटील या सोहळ्याला उपस्थित होते. कुर्मी समाजानं राजर्षी शाहू महाराजांचा नेहमीच सन्मान केलाय, हे Kolhapurकर कधीच विसरणार नाहीत असं मिलिंद पाटील यांनी मनोगतात नमूद केलं. यावेळी डॉक्टर वसंतराव मोरे, डॉक्टर जयसिंगराव पवार आणि डॉक्टर पद्मा पाटील यांची राजर्षी शाहूंच्या जीवनावरील पुस्तकं मिलिंद पाटील यांनी कुर्मी उत्थान संस्थेला भेट दिली. तसंच डॉक्टर अल्पना चौगुले यांचं शिवराज्याभिषेक चित्र आणि राजर्षी शाहूंच्या प्रतिमेचं वितरण मिलिंद पाटील यांच्या हस्ते झालं. या सोहळ्यात कुर्मी समाजातील विविध मान्यवरांनी मनोगताद्वारे राजर्षी शाहूंच्या कार्याचा गौरव केला. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाला कुर्मी समाजाचे हिंदलाल शिंगरोर, अजित सिंग, सत्येंदर सिंग, वीरेंद्र सिंग, भारत सिंग, ज्ञानप्रकाश सिंग यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.